पलीकडे समर्थ पाटील लढायला लागलेला आहे काठीचा. शहाजी सावंतच्या कुस्तीला पंच म्हणून काम पाहत आहेत. चांगली कुस्ती लागलेली आहे. लहानातील महान कुस्ती. कब्जा घेतला त्या पाटलाचा काठीच्या आणि पुन्हा खालून वर निघालेला आहे. एकेरी कस चढवला. इकडं तीन कुस्त्या पहिल्या अवस्थेत चालू आहे. पंचांना पूर्ण अधिकार असतोय. एखादी कुस्ती जर बराच वेळ चालली असेल, खालच्याला निघता येत नसेल आणि वरच्याला पाडता येत नसेल, कुस्ती उठवून लावण्याचा अधिकार पंचांना असतोय. शबास आहे.
200 रुपये, 500 रुपये, 700, 1000 कपडे काढा.
हेमंताबा पाटलाचा पट्टा समर्थ पाटील, सचिन पाटलाचा चिरंजीव विजय झालेला आहे. काठीचं पोरग.